नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी ती म्हणजे 2 वर्षाचा पीक विमा आता सरसकट वाटप होणार. 2022-23 हेक्टरी 37,300 रुपये 23 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. तर कोणकोणते 23 जिल्हे आहे आणि कोणत्या जिल्ह्यांचा समावेश हा सर्वात अगोदर आणि कोणत्या जिल्ह्यांचा दुसऱ्या टप्प्यात करण्यात येणार आहे, ही संपूर्ण माहिती आता आपण A to Z मित्रांनो या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. 26 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार. ते कोणकोणते जिल्हे आहेत, जिल्ह्यातील किती मंडळांचा समावेश आहे, ही संपूर्ण माहिती आता आपण A to Z व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, व्हिडिओमध्ये सर्वात महत्त्वाची माहितीही दिलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की आपण जर विचार केला तर राज्य सरकारने अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 307 कोटी 25 लाख रुपयाचा निधी वाटप करण्यासाठी मंजुरी दिली आहे. आपल्या महाराष्ट्र सरकारने 307 कोटी 25 लाख निधी वाटपण्यासाठी मंजुरीसुद्धा दिली आहे. राज्यात जर बघितलं तर आपण नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 दरम्यान विविध जिल्ह्यात अतिवृष्टी झाली होती, त्यामुळे शेती पिकाचे नुकसान झाले. राज्य सरकारने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा म्हणून शासन निर्णय गुरुवारी प्रसिद्ध मित्रांनो प्रसिद्धसुद्धा केला, गुरुवारी तारीख 5. त्याचबरोबर जर आपण पुढे बघितलं, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीत शेती पिकाचे नुकसान झाल्याने राज्य सरकारकडून पुढील हंगामासाठी निर्विष्ट अनुदान स्वरूपात मदत देण्यात येते. मित्रांनो, जे नुकसान झालं अतिवृष्टी, पूर किंवा चक्रीवादळामुळे, अशा शेतीसाठी अनुदान मित्रांनो दिले जाते. राज्य सरकारने नोव्हेंबर आणि डिसेंबर 2023मध्ये अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना जानेवारी 2024मध्ये अनुक्रमे 144 कोटी आणि 2109 कोटी रुपये दिलेले आहेत. बघू शकता तुम्ही, 144 कोटी आणि 2009 कोटी रुपयेसुद्धा दिलेले आहेत. तसेच जानेवारी ते मे 2024 दरम्यान अतिवृष्टी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 596 कोटी रुपयाचा मदत निधी मंजूर मदत निधीसुद्धा दिलेला आहे मित्रांनो. 596 कोटी रुपये मदत निधी बघू शकता तुम्ही. परंतु नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीसाठी विभागीय आयुक्ताकडून निधीचा प्रस्ताव करण्यात आला. त्यानुसार राज्य सरकारने 307 कोटी रुपयाचा निधी मंजूरसुद्धा केलेला आहे. त्याचबरोबर जर बघितलं आपण तर कोणकोणते 26 जिल्हे आहे, आता आपण हे 26 जिल्हे कोणकोणते आहे ही सविस्तर माहिती बघू. 1 नंबर कोल्हापूर, सांगली, त्याचबरोबर जर बघितलं आपण छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, धाराशिव, नांदेड, हिंगोली, लातूर. विदर्भातलं जर बघितलं आपण तर अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा. तर कोकणातील बघितलं आपण ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग अशा टोटल एकूण 26 जिल्ह्यांचा समावेश या मदतीमध्ये मित्रांनो करण्यात आलेला आहे, नुकसान भरपाईच्या मदतीमध्ये. तर मित्रांनो, जर आपण बघितलं, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना बागायती, जिरायती आणि बहुवार्षिक पिकासाठी 3 हेक्टरच्या मर्यादित हे अनुदान असणार आहे. पूर्वी जे अनुदान 2 हेक्टरीसाठी राहत आहे, आता ते वाढून 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत वाढवण्यात आले. त्याचे वितरण जर आपण बघितलं तर महा DBTद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट DBTद्वारे डायरेक्ट थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचे आदेश शासन निर्णयात सुद्धा देण्यात आलेले आहे. म्हणजे डायरेक्ट पैसे तुमच्या खात्यात DBTद्वारे जमा होणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर जर बघा आपण पुढे बघितलं, दरम्यान अतिवृष्टी मदतीवरून पावसाळी अधिवेशनसुद्धा राज्य सरकारला विरोधकांनी धारेवर धरलं होतं. तर राज्य सरकार वेळेवर शेतकऱ्यांना मदत करत नाही असा आरोपसुद्धा विरोधकांकडून करण्यात आलेला होता. आता त्या आरोपाचे खंडन करण्यासाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात आता डायरेक्ट जमा करण्यासाठी पावले उचलली आहे. ही मदत मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जमा होणार आहे आणि सरसकट सर्व शेतकऱ्यांचा यामध्ये समावेश असणार आहे. मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडल्यास नक्की एक लाईक करा. धन्यवाद.